आज आपण या व्हिडिओमध्ये पोस्ट ऑफिसच्या सर्व खातेदारांसाठी दोन अत्यंत महत्त्वाच्या नवीन अपडेट म्हणजे नवीन बातम्या देणार आहोत. तरी आपण हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, पोस्ट ऑफिसच्या ग्राहकांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. पोस्ट ऑफिसने आपल्या काही नियमांमध्ये मोठे बदल केले आहेत. तुमचे देखील पोस्ट ऑफिसमध्ये खाते असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. आता पोस्ट ऑफिसच्या खातेदारांना बहुतांश सेवांसाठी अर्थात कामांसाठी पासबुकची आवश्यकता भासणार आहे. आता जेव्हाही तुम्ही पोस्ट ऑफिसच्या शाखेत जाल तेव्हा तुमचे पासबुक सोबत घेऊन जा. भारतीय टपाल विभागाने तेरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी जारी केलेल्या परिपत्रकात असे म्हटले आहे की आता टाइम डिपॉझिट खाते बंद करताना किंवा मुदतपूर्व खाते बंद करताना ग्राहकांना त्यांचे पासबुक जमा करावे लागेल. जर का तुम्हाला आर डी, एम I S, ज्येष्ठ नागरिक बचत योजना, के व्ही पी म्हणजे किसान विकास पत्र किंवा राष्ट्रीय बचत योजना आणि या व्यतिरिक्त कोणतेही पोस्ट खाते बंद करायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा पासबुक जमा करावे लागेल. तुमच्या गुंतवणुकीची मॅच्युरिटी पूर्ण झाली आहे आणि तुम्हाला ते पैसे काढून जर का पोस्टाचे खाते बंद करायचे असल्यास तुम्हाला सर्वात प्रथम पासबुक पोस्ट ऑफिसमध्ये जमा करावे लागणार आहे. हा नवीन नियम R D, T D, M I S, K V P आणि एन एस सी साठी लागू आहे. सर्व प्रकारच्या पोस्ट ऑफिसमध्ये अगदी शाखा कार्यालयांमध्ये खाते बंद झाल्यावर पासबुक जमा करावे लागेल. पासबुकमध्ये शेवटच्या ट्रान्झॅक्शनचा उल्लेख म्हणजे शेवटच्या व्यवहाराचा उल्लेख केल्यानंतर त्यात क्लोजर एंट्री केली जाईल आणि पोस्ट ऑफिसचे कर्मचारी त्या तारखेचा शिक्का मारतील. तुमचे खाते बंद असल्यास पोस्ट ऑफिसमधून खातेधारकाला पोच पावती अहवाल दिला जाईल. ही पोच पावती तुमचे पोस्ट खाते कायमचे बंद केले असल्याची हमी असेल. आता दुसरी एक महत्वाची बातमी म्हणजे पोस्ट ऑफिसमध्ये याशिवाय आणखीन एक महत्वाचा बदल करण्यात आला आहे. जर का तुम्ही तुमच्या पोस्ट खात्यात तुमचे पॅन कार्ड आणि मोबाईल नंबर अपडेट केला नसेल तर तुमच्या अडचणी वाढू शकतात. तुम्हाला मोठे व्यवहार करता येणार नाही, तुम्हाला फक्त छोटे व्यवहारच करता येतील. हे सर्व टाळण्यासाठी तुमच्या पोस्ट ऑफिस खात्याला पॅन कार्ड व मोबाईल नंबर लवकरात लवकर अपडेट करून घ्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.